आपल्याला सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्रभर एकच विषय आज गाजत आहे तो विषय म्हणजे गोपीचंद पाडळकर स्वतःला काहीतरी समजणारी व्यक्ती स्वतः काहीतरी आहोत असं समजणाऱ्या व्यक्तीने आमचे जे आदरणीय आमचं जे श्रद्धास्थान आहे म्हणजे आमचे धर्मगुरू यांच्याबद्दल त्यांनी जे काही अपप्रचार केलेला आहे चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत आपल्याला हो। एक मिळालेला आहे त्यामुळे आपण काही लोकांचं मनोगत इथं ऐकणार आहोत मी मनोगत व्यक्त करणाऱ्याला विनंती करेन की मी जसं नाव त्यात घेईन तसं ते समोर येतील परंतु फक्त दोन मिनिटामध्ये ते आपले मनोगत व्यक्त करतील कारण पोलीस स्टेशन मधून गुन्ह्याच्या निषेधार्थ काढलेल्या मोर्चामध्ये आम आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देऊन सुपारी देण्याचा कार्यक्रम केला इजा पोहचाणाऱ्यांना पोहोचणाऱ्यांना एक लाखापासून पाच लाखापर्यंत बक्षीस आणि जीव घेणाऱ्यांना अकरा लाखाचं जा बक्षीस जाहीर केलं सर्वप्रथम मला तुम्हाला शिकवतं की तुमच्या न्याय होता अन्याय होत असेल तर त्यासाठी तुम्ही लढा आणि आपल्याला स्वातंत्र्य दिलेले आहे भारताने आणि म्हणून तुम्हाला मला हीच विनंती करायची आहे की आपण घाबरून जायचं देवाने आपल्याला सांगितलेले योशाला सांगितलं खंबीर हो हिंमत दर कारण जिथे कोणीच जाशील मी तुझ्या बरोबर आहे जर बायबलची हिस्ट्री बघितली तर जे मिसर मधून जे लोक आले इस्रायल लोक ज्यावेळेस ते समुद्रातून चालले त्यावेळेस देवाने त्यांचं सहाय्य केलं आणि जो फारो राजा होता तो पण त्याच्या मागे लागला त्याचा नाय नाट झाले भूमिका ना। आहे आणि मरण याविषयी बायबल मध्ये आपल्याला दिलेलं ध्येय प्रमाणे आम्हाला जीवन जगायचं मरण्याला आम्ही घाबरणार नाही कोणीच नाही घाबरणार घाबरते का पोलानी म्हटलंय जगणे मला कृष्ण मरणे मला लाभ आणि मला माल, मला मारल्याने एखाद्याचा अकरा लाखाचा फायदा होईल आणि त्या अकरा लाखापेक्षा मला जास्त फायदा होणार आहे मोठा फायदा त्या मरणामध्ये आहे ठेवलेला म्हणून आज पडवळीकरांना समस्त ख्रिस्ती बांधवांकडून आम्हाला एक संदेश द्यायचा आहे ओ साहेब आम्ही मरायला घाबरत नाही आम्ही रक्त पाडायला ख्रिस्ताच्या नावाने घाबरत नाही कारण इतिहास गवा आहे दोन हजार वर्षापासून ज्या ज्या सर्व विश्वासऱ्याने रक्त पाडले या पृथ्वीवर क्रांती झालेली आहे <प्राथ> जगात साहेब आज अटकणीची जमता आहे सर्व आम्ही मरायला तयार आहोत ख्रिस्ताच्या नावासाठी कारण ख्रिस्त आमचा पिंडुद्ध जीवन प्रभू आहे आणि आमची तुमच्यासाठी प्रार्थना आहे निश्चित आम्ही करतो परंतु पडवळकर साहेब हे सूर्यकृष्ट प्रार्थना केली त्यांच्या शत्रू साठी तीच प्रार्थना आज आम्ही तुमच्यासाठी करत आहोत पडवळकर साहेब देवाला सांगतो प्रभू यांना क्षमा कर कारण हे काय करतात यांना समजत नाही आम्ही थँक्यू लक्षात गोपीनाथ म्हणा गो गोपीनाथ नाही साहेब म्हणून नका सर म्हणू नका साहेब दादा भाऊ म्हणू नका पोस्टर नाही आमच्या कुटुंबाने मंगळसूत्र चोर मी हे सांगतो गोपीनाथ सर त्याचे सर्व हसत त्या फ्लावर आमच्या क्या फ्लावर समजा फायर है फायर फायर सब फायर है तेरे को जला के राख कर देंगे दुआ तेरा सब परिवार दोस्त मित्र जितने भी आए अभी बोले हमारे साहब जी हम खामोश है इसका मतलब ये नहीं हम डर गए लहित सांगना है शांत रहो उनका आंदोलन करा चला शिक्षा झालिस पाइजे हा विषय फार महत्वाचा आहे या देशात शांतीनं नांदणारा हा समाज आणि त्या समाजाला कारण आमचा देश हा संस्कृतिक देश आहे आमचा देश विविध परंपरेनं नटलेला देश आहे आणि या देशामध्ये या राज्यामध्ये जो खुलेआम धमकी देतो ज्याचं नाव गोपीनाथ पडळकर या गोपीनाथ या व्यक्तीला आम्ही सर्व मिळून हेच सांगू इच्छितो ख्रिस्ती समाजाला हलक्यात घेऊ नका ख्रिस्ती समाज हा जितका शांतीप्रिय आहे या देशासाठी प्रार्थना करणारा राज्यासाठी प्रार्थना करणारा देशाच्या हितासाठी वागणारा अनेक तरुणांना घडवणारा घटना आहे आणि आम्ही आमचं सर्व लावून कृती समिती काम करत असतो आणि मी सांगू इच्छितो हा जो गोप्या आहे याने जी या प्रकारे सुपारी दिली ज्या प्रकारे याने सभा बोलून लोकांना जे काही बक्षीस जाहीर केलं आणि हे बक्षीस जाहीर केल्यानंतर के त्याला वाटतं की तो खूप भारी झाला पण आम्ही सांगू इच्छितो या ठिकाणी जे तरुण काम करतात या तरुणांचा फक्त आत्मा बदललेला आहे शरीर तेच आहे आणि जर तुम्ही आम्हाला मजबूर करत असाल तर मी सांगू इच्छितो की हे शरीर परत त्या क्रिमिनल बॅकग्राऊंड मध्ये जाऊन आम्हाला आणि पुष्कळ फळ देतो त्या गोपीचंद पंढरवळकरला हाच एक संदेश आमचा आहे एखादा जरी धर्मगुरु कुटुंब मेला तर तो, तो वाया जाणार नाही हजारो पटीनं कार्य करण्यासाठी समर्थ परमेश्वर त्याच्याकडून काम करून घेईल आणि म्हणून मृत्यू आमचा शेवट नाही मृत्यू आमचा शेवट नाही तर आमची ती सुरुवात आहे त्यासाठी आम्ही भीत नाही पण जे संविधानानं ज्या दिलेला अधिकार आहे संविधाना दिलेला अधिकार त्याच्यावर आमचा विश्वास आहे ज्या देशामध्ये आम्ही राहतो त्याचं एक संविधान आहे प्रत्येक मनुष्याला प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा आणि जगवण्याचा अधिकार आहे त्या संविधानामध्ये तरतूद आहे प्रत्येक धर्माला तुमच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला देण्यासाठी आजपर्यंत इतिहास असा नाही की कुणाच्या गळ्यावर तलवार ठेवली आणि ख्रिस्ती धर्म स्वीकार म्हणून महाराष्ट्रातच नाही देशातही कुठे असेल एक गोष्ट सांगता येणार नाही कुठंच नाही कारण तो म्हणाला मी इम्मानुएल म्हणजे मी सदैव तुमच्या सोबत आहे आणि जसा परमेश्वर इस्रायला सोबत होता ते कोणतेच युद्ध हारले नाही कोणत्या शत्रूंना भिले नाही आणि कोणते शत्रू त्यांचा विरोध करायला त्यांच्या पुढे उभे राहू शकले नाही माझा पूर्ण विश्वास आहे वचनात सांगितल्याप्रमाणे परमेश्वर म्हणतो मी तुझ्या विरोधकांचा विरोध करी आणि तुझ्या शत्रूंचा शत्रू होईल मी आज पडळकर यांना हेच सांगू इच्छिते की आमचा देव जिवंत आहे आणि आमचा विरोध तो विरोध केल्याशिवाय आणि आमच्याशी शत्रुत्व करणाऱ्या एकत्र आलेले असताना याचा निश्चय करतो आणि विश्वास ठेवतो की परमेश्वर आमच्या बाजूने लढत आहे आणि तो आम्हाला प्रत्येक क्षेत्रात विजय केल्याशिवाय राहणार नाही देवाची संविधानाचं माहीत नाही संविधानाचा ज्ञान नाही अशाला ना तुम्ही आमदार म्हणता त्याला आमदार म्हणण्याचा अधिकार नाही आणि मी एवढच तुम्हाला सांगेल की आम्ही इथे निषेध करायला आलेलो आहोत देव बाप म्हणतो की तुम्ही जगाचे नाही मी तुम्हाला निवडलेला आहे थोडासा एक दहा पंधरा जणांचा जरी मोर्चा असेल प्रियांना तर दोन दोन गाड्या असतात पोलिसांच्या आत्ताच आमचे बंधू बोललेले इथं एकच पोलिस हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही देवाचे आहोत गोपीचंद एकही बक्षीस देऊ शकत नाही त्याच्यात ती ताकद नाही म्हणून आम्ही त्याचा आपण एकत्रित जमलेले आहोत इथे घटना घडली की जी स्त्री मृत पावली त्यानंतर हा विषय सुरू झाला प्रथम त्या परिवारासाठी आपण आपल्या वैयक्तिक प्रार्थनेमध्ये आठवण ठेवूया परमेश्वराने त्या परिवाराला हे दुःख सहन करण्यासाठी शक्ती द्यावी त्यांचं सांत्वन करावं विषय त्यानंतर सुरू होत की ख्रिस्ती धर्मगुरूवर बक्षीस लागले जातात आणि इतिहासात हा पहिला प्रसंग असेल की धर्मगुरूंना सुद्धा लाखांच्या वर बक्षीस लागलेले आनंदाची गोष्ट ना खूप आनंदाची गोष्ट तुम्ही बक्षीस वाढवत चाला मी ते हे तुम्ही बक्षीस वाढवत चला कारण आम्ही त्याच वेळेस मिळलेल्या आहोत आम्ही ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आम्ही आमच्या ठाई जगत नाही आमचा प्रभू आमच्या ठाई जगात मारण्याची भीती कोणाला सांगता बक्षिसाचा तो धोका कोणाला देता माझी एकच नम्र विनंती या मंचावरून आणि ख्रिस्ती कृती समितीने आयोजित केलेल्या मोर्चा मधून कि जो कोणी असा वाहतगिरी असंसदीय प्रकारे भाषण करीतो कृपा करून त्या समाजाला विनंती आहे की नाती लागून स्वतःचे जीवन बर्बाद करून घेऊ नका मला फक्त हो दोनच मिनट दिलेले आहेत दोन मिनिटात माझ्या आयुष्यात कधीच बोलले नाही कधीच नाही बोललो आयुष्यात नाही बोललो पंधरा मिनिटं लागतात संदेशाची प्रस्तावना पंधरा मिनिट परंतु समितीचे पदाधिकारी डायरेक्टर विजय भाऊ गुड्डू त्यांचे सर्व तरुण कार्यकर्ते आलेले सन्माननीय सर्व देवाचे महान धर्मगुरु रिषप वर्ग आणि चर्चे सर्व पवित्र जन आनंद वाटतो ते हा संपूर्ण माहोल पाहून एक मन भरून येतं की आपल्यामध्ये युनिटी किती आहे एकी किती आहे असो प्रियानो जो काही वादळ आज महाराष्ट्रामध्ये होत आहे हे वादळ अत्यंत कठीण आहे हे वादळ एक नाही आहे असंख्य वादळ उत्पन्न होणार आहे म्हणून आम्हाला एकच मी सांगेल सुरुवातीला घाबरून द्यायची गरज नाही प्रभू आपल्यासोबत आहे गोपीचंद कर याला गोपी गोपी म्हटलं पाहिजे हा गोपी दादा याची फार काही दिवसांनी हाल होणार आहे मी नाही बोलत मित्र सांगत आहे गोपीचंदचं जर आम्ही मागचं बॅकग्राऊंड जर पाहिलं मी आज बऱ्याच त्याच्या काही गोष्टी ऐकतोय मी हा गुंड वृत्तीचा माणूस आहे याच्या तोंडाला हाड नाहीये हा भरकटलेला आहे आणि प्रत्येक पक्षाने त्याला ओकून टाकलेला आहे त्याचं एकच टार्गेट आहे काहीतरी एखादा व्यक्तीला धरायचं आणि त्याच एक खजिना तयार करायचा आणि त्या माध्यमातून लोकांना भडकवण्याचं तर आम्ही पाहतो की हा जो व्यक्ती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक काहीतरी भांडवल करतो आणि त्या भांडवलाच रूपांतर तो स्वतःच वर्षवेव समाजामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो ऋतूच्या ताईंच्या मृत्यू आता ती कशी बिचारी मेली हे माहिती नाही अजून कोण सांगेल कसा प्रकार घडलेला आहे आत्महत्या केली की के तिला कोणी मारलं परंतु देवबाब तिच्या आत्म्या शांती देऊ तिच्या कुटुंबाबद्दल त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व धर्मगुरू सर्व आमचा समाज त्यांच्या पाठीशी आहे त्यांच्या दुःखामध्ये सहभाग आहे हा भाग वेगळा परंतु मी हे म्हणेल की गोपीचंद पाडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे तर माझे काही भाऊ म्हणले बक्षीस हे बक्षीस नाही आहे बक्षीस काहीतरी जिंकल्यानंतर मिळतात हे बक्षीस तर ही सुपारी आहे आणि ही सुपारी एक एक लाखाची आणि दहा दहा हजाराची एक एक लाखाची दोन दोन लाखाची का असेल ते अकरा लाखाची असेल परंतु मी एकच म्हणेल गोपीचंद भाऊला की जर का महाराष्ट्रामध्ये कुठेही काहीतरी झालं एखादा एखाद्या पाळखाला थोडस गालबुडू जरी लागलं तर आम्ही त्याला धरणार आहोत की त्याने तो खून केलेला आहे आम्ही त्याला जाणार आहोत त्यांच्या पक्षाला धरणार आहोत त्यांच्या संसदेला धरणार आहोत म्हणून माझी विनंती आहे गोपीचंद दादा तुम्ही ह्या गोष्टीमध्ये पडू नका तुम्ही पालकांना हल्ला करणं म्हणजे परमेश्वराच्या बोला हात घालणं लक्षात घ्या कारण पवित्र बायबल मध्ये पाऊल आहे हा पाऊलाने देखील ख्रिस्ती लोकांना मारण्याचा कट केला परंतु परमेश्वराने पावलाला थारकान खाली पाडलं आणि त्याच्या कोण प्रभूची सेवा करून घेतली गोपी तुला एक दिवस असा देव तुझा गोपी चंदा तुझा देव चंदा मेंदा करणार चंदा मेंदा करणार आणि चंदा मेंदा करून तुला चांद्रावर पाठवेल याची तू जाणीव ठेव आणि याची तू काळजी घे आम्हाला धर्मगुरु असल्यामुळं मला काही शब्द मला या ठिकाणी बोलायला म्हणजे इच्छा नाहीये परंतु एकच सांगेल की हा हुरमट आणि धारेला याने ज्या वेळेस आमदार पदाला शपथ घेतली होती की मी सर्व सर्व धर्म समभाव याचं मी राखण करील याच पालन करील आणि सर्वांवर न्याय करेल असे त्यांनी शपथ घेतली भारतीय संविधान हातामध्ये घेऊन साधी गोष्ट शपथ त्यांनी घेतलेले एक धर्म ग्रंथ त्यांनी हातामध्ये घेतलेलाय हा व्यक्ती आमदार पदाच्या लायक हा गुंडा आहे हा घानेडा वृत्तीचा आहे हा समाज समाजामध्ये तेढ निर्माण व्यक्ती म्हणून आम्ही सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनी त्याच्यासाठी आम्ही निषेध करत आहोत की येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी खून झाला कुठेतरी खेड्या पाण्यामध्ये कुठल्याही पाळखाला एक असा घसरा जरी बसला तर आम्ही त्याचं नाव धरणार आहोत म्हणून माझी विनंती आहे भारत सरकारला महाराष्ट्र सरकारला मुख्यमंत्र्यांना दोन्ही मुख्यमंत्र आणि दोन्हीही गृहमंत्री असतील त्यांना विनंती करतो की ह्या व्यक्तीचं आमदारकी पद काढून टाका याला जेलमध्ये टाका याच्यावर एफ आय आर दर्ज करा आणि त्याला मोठी जास्तीत जास्त शिक्षा त्याला द्या लक्षात घ्या त्यानो कारण आज जर त्याला मी आळा घातला तर तो समाज बिघडून टाकेल समाजामध्ये तेढ निर्माण करेल आणि लढाया चालू होतील म्हणून माझी विनंती आहे की आमच्या त्याला म्हणायची काही गरज नाही त्या गोपीला सरकारने चांगल्या प्रकारचं शिक्षा द्यावी आणि त्याला कारागृहात टाकावं थँक्यू पण या ठिकाणी मांडलेलं आहे जे या ठिकाणी बोललेले आहेत त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो प्रत्येकाच्या मनामध्ये जी खतखत आहे प्रत्येकाला व्यक्त व्हायचं होतं परंतु या ठिकाणी मला एका आवर्जून सांगावं लागेल किंवा आनंदाने सांगावं लागेल की ही जी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे प्रत्येक चर्चचे हे पास्टर आहेत आणि प्रत्येक चर्चमध्ये एखाद्या एक एका एका चर्चमध्ये काही एक चर्चमध्ये चर्च हजाराची लोकसंख्या आहे माझं असं मत आहे की दोनशेपेक्षा जास्तच लोक प्रत्येक चर्चला आहेत आणि या ठिकाणी हे एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या आदरणीय धर्मगुरू उभे आहेत जर आम्ही आव्हान केलं असतं बॅनरबाजी केली असती आणि मोठ्या प्रमाणावर आंदोलन करायचं ठरवलं असतं तर या ठिकाणी जागा पुरली नसते आणि म्हणून आपण हे आंदोलन करत असताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि आमच्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचाव्यात यासाठी अल्प आपण एक मोजक्या संख्येने आणि फक्त सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये करायचं ठरवलेलं असल्यामुळं आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे इतिहास वाचला तर आमच्या गाळ्यामध्ये गाडगं होतं आमच्या पावलाचे ठसे जमिनी रुमटू नयेत म्हणून आमच्या पाठीमाग एक मोठा झाडू लावलेला असायचा एवढं निश्चित पद्धतीचं जीवन आमचं होतं आमच्या आजोबांचे अंजोबांचे जे नावं आम्हाला माहिती असतील दगड्या धोंड्या कचऱ्या असे सर्व टाकाऊ वस्तूपासून निर्माण झालेल्या ज्या गोष्टी असतील ते नावं आमच्या पिढीला देण्यात आलेले होते आणि त्याच्याही वरती आम्हाला कर्मकांडांमध्ये विविध गोष्टींमध्ये अडकवून म्हणजे आज आम्ही जे चांगल्या पद्धतीचं जीवन जगत आहोत हे त्या व्यवस्थेला पहिल्यापासून मान्य नाही आताही मान्य नाही आज या ठिकाणी दोन तीन जणांनी असा उल्लेख केला की एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही आहोत आणि इथं एकच पोलीस आहे मी तर पोलीस स्टेशनला अशी विनंती केली होती की एकही पोलिसाची आम्हाला गरज नाही आम्हाला आमचा जो निषेध नोंदवायचा आहे आणि आमच्या अगोदर यंत्रणेला ते सर्व माहीत असतात कोण कुठल्या पद्धतीने काम करत आहे आणि आमचा मेसेज आमची साक्ष एवढी चांगली आहे की आम्हाला संरक्षणाची देखील गरज नाही त्यांना माहीत आहे की लोक कुणीही चुकीच्या पद्धतीने वाढणार नाहीत एक चांगला मॅसेज एकच म्हणत आम्हाला पूर्वाश्रमीच परत ते जगण्याकडे जायचं असेल किंवा आम्ही जावं अशी त्यांची मानसिकता असेल त्याच्यामुळं काही विविध लोक आताच्या घरीला पुढे येऊन अशा प्रकारचं जहर रोखण्याचं काम करत आहेत आम्हाला माहिती आहे त्यांच्या बोलण्याने काहीच होणार नाही परंतु वरिष्ठांची मर्जी संपादन करण्यासाठी त्यांचा फेवर मिळवण्यासाठी या ठिकाणी हे लोक अशा पद्धतीने एका समाजाला टार्गेट करून हिंदुत्वाच्या नावाखाली अशा पद्धतीचं वागत आहेत ज्या व्यवस्थेने आम्हाला हजारो वर्ष गुलामगिरी ठेवलं त्या व्यवस्थेतून बाहेर काढण्यासाठी ज्या सर्व महापुरुषांनी काम केलेलं आहे मला स्वाभिमानाने सांगावं लागेल की या सर्व महापुरुषांच्या पाठीमागं ख्रिस्ती लोक उभे राहिलेले ख्रिस्ती मिशनरी उभे राहिलेले आणि संपूर्ण बहुजन समाज जो सत्तर त्याऐंशी टक्के आहे आणि मोजके टक्के जे लोक आहेत त्यांच्या आधिपत्याखाली पारंपरिकरित्या आम्ही राहत आलेलो आहोत आज एवढ्या मोठ्या संख्येने धर्मगुरू या ठिकाणी येण्याचं देखील हेच कारण आहे की आम्ही आज स्वाभिमानाचे जीवन जगत आहोत आणि प्रत्येक जण मात्र घर वापसी वगैरे अनेक प्रकारचे गोष्टी आम्हाला ऐकायला मिळतात उदाहरणार्थ मी आपल्याला सांगू इच्छितो की एखादा गुन्हेगार असेल गोपीचंद पडळकरेल त्यांना राव द्यायच आणि जर आम्ही एखादा गुन्हेगार असेल जो सर्व आपलं चुकीचं काम सोडून गुन्ह्याची पार्श्वभूमी सोडून जर चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करत असेल तो ख्रिस्ताला स्वीकार करून ख्रिस्ताच्या मार्गावर चालून जर तो चांगला मार्गभ्रमण करत असेल तर या लोकांची अशी इच्छा आहे का की त्यांनी परत हे सगळं सोडायचं आणि परत त्या गुन्हेगारीकडे जायचं अलीकडच्या काळामध्ये अज अजून एक प्रामुख्याने गोष्ट बघायला आम्हाला मिळते आमच्या ज्या बहुजनांच्या वस वसाहती आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती दारू गांजा ड्रग्ज असे विविध धंदे अवैधरित्या अतिशय मोठ्या प्रमाणावर चालू आहेत त्या व्यवस्थेला ते दिसत नाही का आमच्या तरुणांनी दारू प्यावी आमच्या तरुणांनी व्यभिचारात राहावं व्यसनात राहावं आणि समाजाला अहित करणाऱ्या गोष्टी त्यांनी कराव्यात अशी त्यांची मानसिकता आहे परंतु ख्रिस्ती धर्म हा धर्म नसून एक विचार आहे आणि ह्या विचाराने प्रेरित झालेला व्यक्ती कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही तो आमिषाला बळी पडून ख्रिस्ती धर्म स्वीकारत नाही अलीकडच्या काळात एक चुकीचा पायंदा पाडला जात आहे स्वरूपामध्ये की काहीतरी आमिष देऊन धर्मांतर केलं जात आहे या ठिकाणी किती लोकांनी आमिष घेऊन धर्मांतर केलेलं आहे या ठिकाणी आम्ही जेवढे लोक आहोत आपण खूप कमी संख्येने लोकांना बोलवलं आहे परंतु असा एकही व्यक्ती आम्हाला आढळणार नाही की ज्याला कोणीतरी आम्हीच दिलाय कोणीतरी त्याला लालू देऊन धर्मांतर केलेलं आहे आम्हाला जो विचार आमच्या उन्नतीकडे नेणारा योग्य वाटला डॉक्टर बाबासाहेब अम्मांनी आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये तो अधिकार दिला आणि त्याच्यामुळं आम्हाला या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या रीतीने करता येत आहेत बाबासाहेबांचं संविधान पाठीशी असल्यामुळं आज आम्ही एवढं चांगल्या प्रकारे जीवन जगू शकत आहोत आज जगामध्ये सगळ्यात मोठी ख्रिस्ती संख्या जर कोणाची असेल तर तो ख्रिस्ती समाज आहे फक्त भारताचा धर्मांतर होत आहे का तर अजिबात नाही ज्याला जो विचार पटेल ज्याला जो विचार उन्नतीकडे नाही त्याच्याकडे माणसं जातात आणि जात राहते अशा दुष्टवृत्तींनी कितीही वाईट करण्याचा प्रयत्न केला ते होणार नाही आणि या ठिकाणी जे जण असं बोलले की आम्ही कोणाला भेट नाही आणि ही गोष्ट सत्य आहे आम्ही भीतीपोटी नसून या ठिकाणी आम्ही फक्त सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आलेलो आहोत कारण अलीकडच्या काळामध्ये राजकीय व्यक्त्यामुळं कदाचित गृहमंत्री मान्य मुख्यमंत्री साहेबांचं या भुंकणाऱ्या कुत्र्याकडं लक्ष नसेल ते लक्ष कसं वेधलं जाईल याच्यासाठी आपण प्रार्थना करावी कारण कदाचित त्यांच्या जवळची टीम त्यांना हे सर्व काही सांगत नसेल दाखवत नसतील त्याच्यामुळं हा मोकाळ सुट सुटलेला डुक्कर मोकाळ सुटलेलं कुत्रा अशा पद्धतीने काम करत आहे मला असं वाटतं की ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांचं लक्ष त्याच्याकडे जाईल किंवा मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री याच्याकडे लक्ष देतील याला पावन घालतील कारण मागच्या दोन तीन दिवसापूर्वी त्यांचं स्टेटमेंट आहे की कोणी असे प्रक्षोभक वक्तव्य करून प्रसिद्धीचा प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करू नये तर मला असं वाटतं की ह्या येणाऱ्या काहीतरी दिवसात कारण आता ही घटना घडून जवळपास दहा ते पंधरा दिवस झालेले ज्या महिलेचा ज्या महिलेने आत्महत्या केलेली आहे त्याची जी पार पारिवारिक पार्श्वभूमी आहे परिवारामध्ये त्यांच्या जे काही घडलेलं आहे आणि त्या पारिवारिक गोष्टीला धर्माचा रंग देऊन धर्माशी जोडून आणि ख्रिस्ती समाजाला टार्गेट करून मोर्चा काढणे आमच्या धर्मगुरूला मारण्याची सुपारी देणे असा जो काही त्यांचे प्रयत्न चालू आहे मला माहिती आहे कोणी सुपारी घेऊ शकणार नाही आणि हे देखील देणार नाहीत परंतु सर्वांनी आपापल्या संबंध बुद्धीचा उपयोग केला पाहिजे आणि आमचे जे धर्मगुरू आहे ज्या ज्या ठिकाणी आपण काम करत आहात निदान या शहरामध्ये श्रिस्ती कृती समिती आपल्यासोबत आहे आपण या समितीसाठी देखील प्रार्थना करावी कारण या समितीमध्ये असे असंख्य तरुण आहेत जे आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहेत अनेकांनी सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमी सोडून एक चांगला नागरिक बनण्यासाठी एक चांगलं काम करत आहेत तर या समितीच्या पाठीशी देखील आपण उभा राहावं आणि पाळसाहेबांनी बोलले की सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे मी म्हणेल सर्व एकत्रच आहे असं कोणी देखील नाही की जे कुणामध्ये मतभेद असतील फक्त एवढं आहे आप आप की आपण आपापल्या चर्चमध्ये आपापल्या आप प्रार्थनास्थळांमध्ये काम करत आहात